यार घोटीमध्ये कधी या आपण केव्हाही या, तुम्हाला इथं ट्रॉफिक दिसेल. आणि तो समोरचा गेटही बंद आहे रेल्वेचा, कधी या बंदच असतोय. दहा मिनटं झाले थांबलोय, अजूनही ट्रेन आली नाही, गेटही ओपन नाही झालेला. सो हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आम्ही निघतोय रतनगडावरती. आजचा ट्रॅक आहे आणि आज नाईटला तिथेच थांबणार आपण. अजून एक गाडी आहे, गणेश, जय वगैरे सर्व बाकी मंडळी त्या गाडीमध्ये आहे. पुढे आपण त्यांना भेटूच या. सो पाहूया आता केव्हा गेट ओपन होत आहे. सध्या मी घोटीमध्ये आहे, सो लवकरच निघूया. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. सो फायनली मित्रांनो रतनगड येथे आपण पोहोचलोय आणि इथून आपल्याला इथूनच ट्रॅक स्टार्ट करायचा आहे. I think हा समोरचा गडच आहे, इथंच जायचं आहे आपल्याला. आणि गाडी पार करा, इकडे जागा आहे, पाहूया. गाडीतलं सामान सर्व काढून घेऊया आणि मग निघूया. उज पळ ग. आईचं नाव काय आहे ग? सोने. सोने यो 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 सोने. आई तू इथलीच आहे का? हे घर तुमचं आहे? इथून समोरचं आहे का हे गड? हा समोरचा. हा अच्छा, शेडे जवळ आहेत का? बरंच लांब आहेत. ए चला रे लवकर, अजून बरंच लांब जायचंय. श्रीराम जय राम जय जय राम. अरे श्रीराम जय राम जय जय राम. ए श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
खूप सुंदर वातावरण आहे, खरोखर जंगल आहे. तुम्ही पाहू शकता चारही बाजूने डोंगर आहेत. हे पहा, आणि डोंगराच्या मधोमध आम्ही चाललो आहे. बॉईज बघा इथं पुढे चार पाच जण पाठीमागे आहेत. मला वाटतं इथं जायचं आहे वरती. बसण्यासाठी खूप सुंदर जागा आहे, लाकडाचं केलंय. नॉन स्टॉप एक तास कंटिन्यू चालता आल्यानंतर इथे येऊन पोचलोय. अजूनही बराच वरती आहे, थोडासा रेस्ट घेऊया, मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. पाच मिनिटाचा ब्रेक संपवून पुन्हा स्टार्ट केलं आहे चढायला. पूर्ण टोकराची झाडे लागलेत आपल्याला. हा. खाली डायरेक्ट दरी आहे, कडा सांभाळून चालायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता इथे काटेचं झाड आहे, याला छोटे छोटे फळं लागलेत. याला आमच्याकडे चिचुरडा बोलतात. हे अगदी कडवट असतात, कडवट. हे बघा, ते बीज काढून घेऊया. ॲक्च्युली खूप कडवट असतात, कडवट, पण ही एक रानभाजी आहे. गावातले लोक याला चांगल्या पद्धतीने करून भाकरीसोबत खातात. मी कच्चाच ट्राय करतो. हम्म. खूप कडवट आहे, बट याने शुगर पण मेंटेन होते असं बोलतात. चला, सो मी सामान चेंज केलं आहे. सर्व पब्लिक आले, ते टोप, टेंट, चादर वगैरे त्यांच्याकडे दिले. हे बघा, आणि आम्ही सिलेंडर घेतलंय. चला
चालले हळूहळू.
चल रे भाई, चल थोडं पुढे चल. चुप.
अंधार व्हायच्या आधीच आपल्याला वर चढायचंय. चला पटापट,
अंधाराच्या आधी आपल्याला किल्ला गाठायचा आहे.
चला चला चला. अक्षरशः इसा आल्यानंतर आम्हाला कांतारा मूवीचा सीनच आठवलाय.
असं अक्षरशः हा होरर सीन.
अरे बापरे, काय सुंदर, सुपर्ब. हा इकडे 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 यार. हा मला वाटतं मंजिल आपली थोडीच जवळ आले. बघा बघा, इकडे जायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आम्ही जाऊ का पुढे? आम्हाला घे ना मागे.
लाकूड जळालाय तिशी, जळून पडलाय खाली. वनवा वनवा पेटला होता का काय? हो माय गॉड. हा जरा सांभाळून चल भाई, लागल लागल वरती. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल, पंढरीला जय हरी विठ्ठल. असा पंढरपूरला चाललेला आमचा दिनेश भाऊ उर्फ यमडी, तुम्ही पाहतायत किती जोशामध्ये चढतोय तो गड. पहा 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 पहा. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. फायनली दोन तासांनी येऊन पोहोचलोय. ही समोर शिडी आहे, ती शिडी चढल्यानंतर आपण गडावरती गडावरती पोहोचतोय. अंधार पडत चाललाय. स्वतःच व्हिडिओ पण थोडी क्लिअर काय येणार नाही. चंद्र पण निघालाय.
काम निघालेलं आहे, निघालं आहे चांगलाच.
चांगलं वरती चांगले हवा. सो फायनली मित्रांनो आपण पोचलो आहोत रतनगडावरती. अंधार अंधार झालाय, त्या कारणाने प्रॉपर शूट होणार नाही.
मान्य बरोबर आहे काय?
चला बाकीचे शूट आपण मॉर्निंगला पाहूयात. काय रे,
खूप थकलेले आम्ही आता आणि फायनली कॉन्ट्री काढून स्वतःचीच मारून घेतलेली आहे.
असं आम्हाला तरी वाटत नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो दीपक भाई चलो. चायच्या गावात पडलो असं.
फायनली आम्ही दुर्ग रत्नगडावर रतनगडावर पोहोचलेलो आहे.
डायरेक्ट फ्लॅश लावा नाही सगळ्यांनी. नाही लीक बघायला असं हे पाण्यात हाताने समजा.
सो फायनली मित्रांनो, आपला दम बिर्याणी रेडी झाली. फक्त दम मारायचं आहे आपल्याला.
दमच नाही
जयला दमच नाही.
अरे नंतर घ्या ना खाडून.
करा आक्रमण. तर टेस्ट करूया आपण, चला.
ग्रुप कॉल झाला उमेश कॉल ना.
बर नाही आहे का?
हे काय म्हणजे दुसरीकडे असेल ना, दुसरीकडे लक्ष राहू दे.
आता गे आता बघ हे आले पीस.
जाईल जाईल जाईल, असं उसक फक्त. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, नको फेक रे, चाल जाईल ती.
अरे तू तिचा विचार कर राहिले, आपला विचार कर ना.
हा असं उसक ना, उसक ना असं.
जाम झालं, जाम जरा.
चार नाही तीन बदल धरले झालं मोठ मोठ.
अरे आवडतो पडे रे.
हा घेऊन लटकून बघ.
सो फायनली मित्रांनो, टेंट लावून घेतलाय आणि आता खूप झोप येते. जवळजवळ साडेबारा झालेत. हे बघा, साईडला एक टेंट आहे. हे आपल्या टेंटमध्ये आम्ही चार जण आहेत. ॲक्च्युली फ्लॅशने फ्लॅश चमकतो ना, ते त्रास होतोय.
एका माकडाच्या खांद्यावर बस. आता मोबाईल बाहेर वाजला.
हा वरतीच येतोय बुरुज. अरे एकच मिनिट.
डुक्कर वासत तुला माझे कसे घेतले ते?
वा, वरती हा बघा एक बुरुज आहे, खूप सुंदर. इथून सूर्य उगवताना बघा हा कसं दिसतोय, तुम्ही पाहू शकता समोर.
नाही का डोंगर लय मोठा.
हम्म.
रात्रीचा भात फ्राय करून खाऊन घेऊया. आणि अजून आपल्याला मॅगी करायची आहे, आहे की नाही
Yes yes yes.
Ganesh भाऊ?
ओके.
पहिले रात्रीचा भात खाएंगे.
मजा आली.
अरे भाऊ, आता
टमाट्यावरचा खाना.
एक नंबर ना.
निसर्गाच्या सानिध्यात.
हम्म सकाळचा नाश्ता करताना सर्व मित्रमंडळ. रात्रीचा भात उरला होता, तो फ्राय केलाय. तुम्ही नजारा बघू शकता. अशा नजाऱ्यामध्ये जेवण करायला किती मजा येत असेल. आणि मोस्ट व्हायरल जी पोस्ट होते रील्स, ती ही जागा तुम्ही पाहू शकता. छोटा कुंड आहे, पण एका कोपऱ्यातून शूट केल्यानंतर खूप सुंदर असं लोकेशन भेटतं आपल्याला रील्ससाठी. सो फटाफट नाश्ता करून घेऊया आणि बाकीचे शॉर्ट्स पण आजूबाजूचा परिसर परिसर पण पाहून घेऊया. हो, ट्रॅकला आलं ना असं काम करावं लागतंय. तुम्हाला वाटलं नुसतं बा जेवण झालंय न.
खायचे म्हणजे काम करावंच लागणार.
हा, तेच म्हणतोय, मग नुसतं खाल्लंय आणि झालं. या पडद्या मागची गोष्ट असते भांडे घासायची. अब्बो बाबो, आग गांगे जो सर्ग म्हणतात तो हास की काय? गंगी, आग गंगी कुठं आहे तू? अजून गावासली नाही मला बुवा. आत काय नेसला का नाही बुवा? वा, खूपच सुंदर असा रतनगड. त्या रतनगडावरती आपल्याला देवीचं मंदिर पाहायला भेटलं, ते रत्नादेवी. मला वाटतं त्याच नावारूपाने या गडाला नाव पडलं असेल रतनगड असं. ह्या गडावरती सात रंगांची माती उपलब्ध आहे, आढळली जाते असंही म्हणतात. आपण समोर पाहू शकतो गडाचा, गडाची तटबंदी. हे पहा, हे इकडे दरवाजे आहे. अच्छा,
कोकण दरवाजा.
काय माहिती आहे का दरवाजाचं नाव काय?
त्र्यंबक दरवाजा एक म्हणतात.
त्र्यंबक दरवाजा तो केलाय, पट्टा केलेला आहे.
नाही.
इथून असं ए इकडं पाण्याचं पाण्याचं पाझर
पुण्याकडून येणाऱ्या लोकांचा
ए तिकडे खाली पाहिलं पाहिलं प्रवीण भाऊ.
खाली बघ,
कुठं?
खाली खाली.
आता इथं फोटो वेगळे, म्हणजे ते अर्धाच लेट समजून घे, लेट मार्क लागेल त्यांना.
हे तुम्ही पाहू शकता इथं पाण्याचे कुंड आहेत. One two three four five six seven eight. कुठं? हां, हे पहा, तुम्हाला इथं शिवलिंग पाहायला भेटेल. गडांवरती शिवलिंग प्रत्येक ठिकाणी पाहायलाच भेटते.
जीव लावा.
रतनगड अक्षरशः एक्सप्लोअर करण्यासारखंच आहे. खूप सुंदर आहे, खूप मोठा आहे.
तिथं पण उभा आहे साधे.
नाही आहे ना, इकडूनच गुफा आहे. म्हणतो ना, इकडून एक रस्ता खाली जातोय.
कोण
आहे ना वर ते पण ते ते बाजूने तिकडं
ते समोर एक गुफा आहे बरं का, समोर एक दरवाजा आहे बघ, तिथून
थोडा अजून खाली पाणी बरोबर इकडून नाही घुसता येणार, राखे कपडे मागते.
त्याला ना आपल्याला या
असा डोळा जायला.
जागोजागी तुम्हाला असं कुंड पाहायला भेटतायत. चल भाई चल. हे बघा, जो आपण खालून पाहिलं होतो गोल कडा, होल दिसत होल दिसत होतो होल, तो हाच होल. तुझ्या इकडे खाली कुठे कुठं ते जायचं का तिथं?
इकडून कुठं जाता रे? हा, दरवाजाकडे जायचे आपल्याला.
आपल्या वाट
महादरवाजा.
चला ना मग, चला.
चला.
फक्त जाऊ बाजूला उभं राहू. याच्यात वाईट मध्ये जा.
नाही, येतं नाही घडलं. आपल्याला काय इकडे नाही घ्यायचं. हे निघून यायचं. तुम्ही खालून खालून.
वाव, असं दरवाजे हो. काही नको नाव सांगू, खरंच कल्याण दरवाजा का? हा, काय बांधकाम असेल त्यावेळेस यार, खतरनाक.
दरवाजा ना
हे इकडनं बघ काय सुपर आहे.
बघ, कोकण काय सांदन दरी बघ,
ही समोरची सांधून दरी आहे का?
सांदन दरी
तरी अरे आनंद रे बघायला.
वाव, सांभाळण्या फक्त डायरेक्ट खाली जायचं का?
घर खाली चला. गोली काढतान मल्हारी देव पावलाय माझा मल्हारी.
आपल्या युजरांना दाखवायचं इथे पण, आपले सबस्क्रायबर मित्रांनो तुम्ही पाहून घ्या, तुमच्यासाठीच चाललं एवढं धडपड. असं सांगितलं जात आहे की आपण जे जिथून उतरतोय ही गडाची मेन एंट्री आहे, म्हणजे येणं जाणं इथूनच होतं. हा हा <laughs> श्री छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज के, हर हर जय भवानी.
पासून पण एंट्री करतोय आपण.
हा हा
तो हनुमान दरवाजा बरं का.
हा तिकडं हनुमान दरवाजा.
हा, मध्ये मध्ये पाय असा.
ते रत्नादेवीकडे जाते.
हा, तो हनुमान दरवाजा.
हा, तो हनुमान दरवाजा, चार दरवाजे.
म्हणजे एकूण चार दरवाजे आहेत गडाला, माहिती असली तर बरं का.
हा
आणि ज्याला माहिती नाही त्याला य- वाटत नाही एकच दरवाजा असा होता बरं का.
हा
प्रॉपरली माहिती असली पाहिजे. आणि मी तर म्हणतोय गाईड पैसे जायला जातात बरं का, पण प्रॉपरली माहिती होते. गाईड कंपल्सरी आणायच पाहिजे ज्याला माहित नाही त्यांना.
बरोबर.
आता गाईड असं तर आम्ही इकडून आलो असतो, बरोबर ना?
असं
हा ना, तुम्ही चढताना इकडनंच आलेत का चढायला?
नाही तिकडून गणेश
तिकडनं चढले, उतरायला इकडनं.
मग अरे बरोबर ना, मग चढायचं तिकडून, उतरायचं इकडून,
कसं आहे माहिती आहे का, आणि गाडीची गरज आ- राहतेच आता नाही सध्या, पण पावसाळ्यामध्ये शंभर टक्के कुठं पातळी वाढेल पाण्याची, काय कुठला अनुभव काय तुम्हाला माहिती आहे का?
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
जरी तुम्ही इगतपुरीचे नाशिकचे असले तरी पण कसं आहे माहिती आहे का, लोकल माहिती असलेली आणि तुमची माहिती लय प- बदल पडतो.
हा हा
फरक पडत आहे.
आता तुम्ही आपलीच आहेत पण एवढी प्रॉपरली माहिती आहे का असं होतं ना.
हा तेच नाही ना.
दाजी जा जाऊ शकतात बोलल्या काय नाही.
स्वतः आपण बॅक जिथं आपले बेस कॅम्प जिथं थांबलो होतो आपण, नाश्ता वगैरे केला, तिथं जाऊया.
चांगली आहे का?
रात्रीच्या वेळेस हे शूट करायला जमलं नाही, खूप अंधार होता. तुम्ही पाहू शकता, खूप छान मूर्ती कोरलेली आहेत. आणि मला आहे ना थोडंसं आवडलं तर बघा हे नक्षीकाम, दोन्ही बाजूंना चक्र. रात्री खूप ट्रॅकर आले होते, तसं जवळजवळ सर्व निघून गेलेच. आईची मूर्तीमध्ये रत्नादेवी केव. तो रात्री आपण थांबलो होतो इकडे.
हे घ्या रे.
अरे लय ना पहिला या घरी.
अय ते घे रे.
घरी पोरं आता काय या पोरं नाही का, नवीन पोरं या. एवढं नको तिळ तिळ बरोबर का रे?
हा सांडस थोडंफार.
सांडस तो नको करू. या पाय
तर या चांगलाच आहे. बरे
बाळा तू
घरी नाही देत आपण.
जे इकडे एक मिनिट.
पाणी अजून टाकायचे.
मग एवढं पाणी काय होणार? साखर किती पाहिजे?
सर्व पिणार का? अच्छा, ग्लास घ्यावा लागेल.
लांब लांब पाहिजे. काय नाही, बरोबर होतोय, बारीक होतोय.
एवढं भरून दिलंय.
घरी असतील चमचे.
धर
असं का करता रे?
तुपला चमचा आणला.
ते ठेवून ठेवा.
घे तेच मरू दे, एक एक वाटून द्या, एक एक वाटून द्या.
अरे भरपूर चमचे आहेत, काही नाही रे. चमचे आहेत कुठं पण.
आहेत ना, देऊ का?
चमचे होते ना व्हाईट वाला ते.
धर धर आहे देतो.
Pravinbhagade यांनी ती मॅगी खाऊन घ्यावा असं माझं म्हणणं आहे. मॅगीचा खूप थोडासा मीठ कमी नाही झाला.
हातानेच बरी वाटते मला.
कसं काय शिकेल
तू
हे बाबा एवढी नको मला आलेले बाय.
मी नाही केलं.
मॅगी काय ना
मग
डिश कशासाठी आणलं?
रस्ता आहे का? दे रे, या तीन चार शंभर तिकडे.
पाहिजे.
म्हणून जायची गाड्या वेळ विषय झाला.
अजून
हा, बाकी आपण घेऊ ना.
हम्म.
द्या यांना द्या.
सांबार दोन मिनिटं.
अजून सजवायची जरा.
तुम्ही हा का? नको नको, बोला नको, डायरेक्ट सगळे द्या.
ए, चमचा दे इकडं.
कुछ तो कमी खाला लाला तुझं ज्यादा आहे.
मीठ लागल. मीठ दे इकडं.
सगळं काळा नाही निघणार, पण नाही पेक्षा बारा होईल का रे?
हा मग काय,
गेलं माती.
जितका निघेल तितका निघेल. हे पण पाणी लय सुपर आहे का एकदम, एवढा नितळ पाणी आहे ना. पण किती नितळ पाणी. कोणतं? हो मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. आमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. सध्या तरी थांबतो आणि आता आम्ही निघतोय, ब्लॉग इथंच थांबवतोय. चला तर.
एवढ्या लवकर संपली.
ओम नमो पार्वती पतये, हर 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 हर.